हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जन्मशताब्दी शिवसेना शाखा पणदूर इथं साजरी करण्यात आली. यावेळी बाळासाहेब ठाकरे यांना शिवसैनिकांनी अभिवादन केलं. यावेळी शिवसेना सचिव दादा साईल, दीपलक्ष्मी पडते, अरविंद करलकर, देवेंद्र नाईक यांच्यासहित शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे ज्यांनी मराठी माणसाची अस्मिता जगभरामध्ये पोहोचविली, अशा वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आज जन या ठिकाणी जयंती आपण उत्साहात साजरी करतो आहोत. त्यांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे आणि या जन्मशताब्दी वर्षांना आम्ही सर्वजण विनम्र अभिवादन करतो. शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख म्हणून ज्यांनी अख्ख्या जगभरामध्ये मराठी माणसाचा डंका पेटवला आणि एक वेगळी ओळख निर्माण करून दिली, अशा स्वर्गीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन आणि आपणा सर्वांना या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. भारताचे सरसेनापती म्हणून त्यांना ओळखलं जातं, अशा सुभाषचंद्र बोस यांची देखील जयंती साजरी होत आहे. त्यांच्या देखील पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन. त्याचबरोबर संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांनी जे का रंजले गांजले त्यांसी म्हणे जो आपुले हा मंत्र आपल्या मराठी माणसाला दिला, अशा तुकाराम महाराजांची देखील आज जयंती आहे. असा हा त्रिवेणी संगम आज साधून आलाय आणि या त्रिवेणी संगमानिमित्त वंदनीय हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, स्वातंत्र्य सेनानी सरसेनापती सुभाषचंद्र बोस आणि संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की जय भवानी, जय शिवाजी. कैलासवासी महाराज बाळासाहेब ठाकरे यांचा महाराज की जय, भवानी, जय शिवाजी. बाळासाहेब ठाकरे यांचा.